Hello guys, good morning. तर आज आम्ही जाणार आहोत शॉपिंगला आणि कुठंतरी फिरायला पण, म्हणजे जे ठिकाण बघितलेलं नाही ना ते बघायला जाणार आहे. तर आता मी घेते चहा. इथं मस्त असं वातावरण आहे बाहेर, मी दाखवते हा. वाव, मस्त बाहेर पाऊस चालू आहे. गरम गरम चहा घेते मी मस्त. पण एवढ्या पावसात आम्ही जायचं कसं आता बाहेर? पाऊस थांबला पाहिजे यार लवकर. एवढा सकाळी उठलो आम्ही फिरायला जायसाठी, पण कंटिन्यू पाऊसच चालू आहे. पाऊस थांबायची वाट पाहून पाहून आता आम्ही जेवण करणार आहे आणि जेवण करून डायरेक्ट निघणार आहे. पाऊस असला तरी नसला तरी. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेते. तर आता आम्ही झालो आहे रेडी. सकाळी जायचं होतं आम्हाला 6-7 वाजता, आता 12:30 वाजून गेले. <laughs> आणि आता पोरं झोपले तिन्ही माकडं, तर आम्ही त्यांच्यासोबत एक प्रँक करणार आहे. तर चलो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हातात घे ना, हातात.
खेलेगा फ्री फायर.
आणि फायनली 1 वाजता आम्ही घरातून बाहेर निघतोय आता. 1 वाजला, 1 वाजून 5 मिनिटं झाली.
चला चलो बाय.
आम्ही आता पोहोचलो डोंबिवली आणि इथं पाऊसच पाऊस चालू आहे, काहीच मिळणार नाही डायरेक्ट बारिश.
आम्ही एवढं काय करून आलो, मार्केटमध्ये आलो, इथं पाऊस थांबायचं नावच नाही घेऊन राहिला. कमी झाला वाटते पाऊस पण.
माझं तर शेड दाखवा, शेड शेड.
एवढ्या पावसात असा ड्रेस घालून आली बिचारी. सगळं मार्केट असं झाकून ठेवलेलं आहे लोकांना, काहीच मिळणे लागू राहिला. आता जावं कुठं? गरमागरम वडा 10 रुपये, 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 10 रुपये.
सॉरी सॉरी सॉरी.
अरे अरे पार्टी चेक. माहितच नाही आपण. अरे राज, आम्हाला सोडून तिकडे काऊन गेलता तू? नाही
असंच गेलतो.
नाही.
नाही काय.
बेंगन. आता आम्ही आलो आहे दादर स्टेशन. आम्हाला जायचं सिद्धिविनायक मंदिर.
इथे वातावरण एकदम
एक नंबर, डायरेक्ट एक नंबर. पाणी नाही, काय नाही, काय नाही.
कारण आमच्या इथे खूप पाऊस होता.
कंटिन्यू पाऊस चालू होता. इथं मस्त आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
आता आमची शॉपिंग करून झाली. आता आम्ही जातोय कोणतं टेम्पल? सिद्धिविनायक. सिद्धिविनायकला जातोय आम्ही आता. आय
बैगन.
आय
तो कसं कसं?
तिनं माझ्या डायरेक्ट झोपटे वाढला आणि धरला माहिती
आय आय. आम्ही आता आलो सिद्धिविनायक, पण ही इथं पहा लाईन केवढी आहे, म्हणून आता काय जात नाही आम्ही, इथूनच पाहतो
स्क्रीन मध्ये दिसतोय.
जातो.
आता इथं असा सीन आहे की इथं आम्ही टॅक्सीसाठी लाईन मध्ये उभं राहिलो.
सरक पलीकडे गाडी.
पाय लाईन किती मोठी.
माझा डोका खराब झालाय.
टॅक्सीसाठी, टॅक्सीसाठी, फक्त टॅक्सीसाठी. आता आम्ही आलो कुर्ला. आम्हाला बसायला काय उभं राहायला बी जागा नव्हती लोकल मध्ये. डेंजर.
मलाई मार के खाओ.
आम्ही सकाळी 1 वाजेपासून बाहेर आहे. आता वाजता रात्रीचे 10 आणि कंटिन्यू फिरणं चालू आहे, कंटिन्यू. हे पोरं थकले माझ्यासोबतचे बरं, एवढे तगडेचे तगडे पोरं पण काही कामाचे नाही, थकून गेले ते. फायनली मी त्याला जेवण करायला आणलं इथं नॉनव्हेज खायसाठी. आ आणि एकाच्या घरी गणपती बसले, तो म्हणे मी खात नाही. मी त्याला असं सांगितलं की त्याला डायरेक्ट खायची इच्छा निर्माण झाली. डायरेक्ट आला तो जेवण करायला आता नॉनव्हेज खायसाठी. टॅलेंट.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
एवढे कष्ट करून मी आलेच खायला इथं.
बघू नको, हे बाटलं म्हणजे.
आपण जर एखादी गोष्ट चांगली खाल्ली तर ती 10 लोकांना खाऊ घालायची. हे ते पुण्याचं काम सगळ्यात मोठं. सॉरी. आता इथं मी शीख कबाब खाल्लेलं आहे, मस्त मटन. आ हा हा, एक नंबर होतं. आज मी पहिल्यांदा एक नवीन आयटम ट्राय करणार आहे, मन लय जास्त एक्सायटेड आहे मी ते खायसाठी.
कोणता नवीन आयटम?
ते घे ना.
काय आहे त्याच्यात?
हे बघ खुशी, चेहऱ्यावरची खुशी तुम्ही पाहू शकता. त्याला माहिती ही भारी चालती काहीतरी. हे मटन जास्त पचायला जरा असं जड असते ना, म्हणून जिरा जिरा सोडा. आणि हा आहे तो नवीन आयटम. यो मी पहिल्यांदा खाणार आहे बोंबील फ्राय. बोंबील फ्राय.
असं मनात धरू दे काय असं बोलून हळूहळू काहीतरी कमी असं.
काय तुला नाही आवडत? मल्ले बोंबील आहे मारी.
आपल्या घरच्याला माहित पडलं की असे माहित.
शंतनू भाऊचा प्लॅन चालला होता की आपण जसं मुंबईला राहायला जाऊ, तिथं मस्त काम वगैरे करू.
जिरले आमचे,
एका दिवसात डायरेक्ट शांतता.
जिरले आमचे.
आम्ही दोघं नाही जिरलो.
आम्ही नाही जिरलो,
आहे आपण तर काहीच ना, आपण तर थकतच नाही.
आपण तर काहीच नाही.
ताकद आहे आमच्यात. स्ट्रॉंग बंदे है हम. ये कमजोर लेग पीस है हमारा, कमजोर लेग पीस.
एक बिया काय, एक बिहारी.
एक बिहारी सौ बीमारी.
फायनली आम्ही आलो दिवा स्टेशन. 12 वाजलेले आता.
मला नाही घेणार.
बघू शकता तुम्ही टाइम.
आता जातो घरी. आता आम्ही जातो घरी.
बाकी मेकअप
मस्त एक नंबर. घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे आम्ही. विषयच नाही काही, एकदम पाय गेले कामातून. आपण माईक घेतलाच नाही यार, माईक घ्यायचा होता भेटलाच नाही.
मी जाऊन का काय लागेल?
काल आम्ही घरी जाताना जो रिक्षा पकडला होता ना, म्हणजे जी रिक्षा पकडली होती, म्हणजे ऑटो पकडला होता, रिक्षा पकडली होती असं,
मैं दिल्ली का बाहर है. उधर मेरी गाड़ी में जाके आएंगे.
नशिबानं नशिबानं आज तीच भेटली.
तोच ऑटो भेटला.
मेरी गाड़ी में जाके आएंगे.
ये चलो,
पण मला नव्हतं माहित तुम्ही काल कोणत्या होता. मी आता बसली फर्स्ट.
अरे याच ऑटोत आलो होतो.
काल इथे मज्जा केली आम्ही.
हाँ.
पण माहीत
फायनली आम्ही पोहोचलो आहे घरी. आम्ही आता जातो वरती.
बघू शकता तुम्ही आमचा फ्लॅट.
आम्ही गेलो होतो 1 वाजता बरोबर. आता वाजता रात्रीचा 1.
बाप रे बाप.
<laughs>
बॅग भरून पैसा लाया हमने, कितना लोग रे दोस्त.
पैसा.
पैसा.
आहे बैगन.
लाईक करो. अरे यार.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो, फॉलो करो.
बैगन.
Hi guys, welcome to my channel.
I
नाही, welcome, hi guy, hi channel, welcome to my guys.
Guys. अरे अरे अरे, 30 रुपये नाही झोपले.
सबस्क्राईब.
झोप मोडली आता. हेडत बसलो, गाणी गिणी वाजवते.
लपंगे पैसा.
Hi channel, welcome to my guys.
बाबा लगे डिचक डिचक, बाबा लगे डिचक डिचक.
चांगला बोले, चांगला बोले.
त्याच्यात आवाज जाते, कॅमेऱ्यात आवाज जाते.
कॅमेरे मध्ये कॅमेरे.
आम्ही एवढं दिवसभर फिरलो आणि आता फायनली आम्ही घरी आलो आणि दार कोणीच उघडून नाही राहिला रे बा. झालं आता 5-10 मिनिटात झाली इथं येऊन. फोन बी लावला तर फोन बी उचलून नाही राहिली हो. वेदिका झोपली का का काय माहिती बिचारी. काका काकू बी कोणीच नाही फोन उचलून राहिलं. मी डायरेक्ट पैसा लपंगे.
डोळे टाईट झाले माझे. डोळे टाईट झाले.
डोळे टाईट झाले, गळ्यात डायरेक्ट बिना प्यायचा पण झाला तो.
एवढा मोठा बिल्डा माणूस जमला.
मग काय कामाची अशी बॉडी बिडी?
काय?
आपण जर एक दिवस नाही फिरू शकत तर आपली बॉडी असून काहीच फायदा नाही. त्याच्यापेक्षा मी बिमार बरी.
हे असं पाहिजे.
नाही तर काय.
ज्याला नाही पोट, ज्याला नाही पोट तो भिकारी.
बॉडी बिडी नाही पण फिरतो आपण, काय टेन्शन नाही. आणि तोच ना कालचा रिक्षा आज बी भेटला रे बा. गाई. तर आता वाजलेले आहे 2, पण तरी खाली अजून भजनाचा आवाज चालू आहे. तो आवाज काही बंद होत नाही वाटते आज. तर आम्ही झोपू, थकलो लय. So thanks for watching, bye, good night.